आई कधी भाषणात बोलत नाही, पण मी बोलतो. आई कॉलेजमध्ये असताना पवार साहेबांचा प्रचार माझ्या आईने केलेला आहे.
आई माऊलीची माया अनमोल माया, ऊन सावली सुखाची ममतेची छाया, माई माऊलीची माया अनमोल माया, ऊन सावली सुखाची ममतेची छाया, तुला आठवतो मनी साठवतो, दिसे आसवात ही तुम्हाला.
लग्न नव्हतं झालं, पवार कुटुंबाचा ती हिस्सा झाली नव्हती, पण ते काय खळ लावून तिथं कुठं पोस्टर लावायचे, काय करायचे, कुठं इकडं जा तिकडं जा, खुर्च्या लाव, सतरंज हंतर, हे सुद्धा काम माझ्या आईने कॉलेजच्या दिवसामध्ये तिथं केलेलं आहे. अहो, खरी हाड्याची कार्यकर्ते पवार साहेबांची आणि विचाराची माझी आई. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर शारदानगर बघितलं, लाखो महिलांपर्यंत माझी आई पोहोचली. सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव तिने केलं. पण जेव्हा केव्हा व्यासपीठावरती जायची तेव्हा साहेबांचं नाव घ्यायचे. अजितदादा तुमचं सुद्धा नाव ती घ्यायची की तुम्ही तिला मदत केली. सुप्रियाताईंचं नाव घ्यायचे. स्वतः काय केलं असेल ते लपवेल, पण तुमचं सगळ्यांचं नाव घेऊन तुमचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रचार.